नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्वांचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग आणि टीव्ही नाईन मराठी यांच्या संयुक्त विद्यमाने एक सुंदर असा उपक्रम हाती घेण्यात आला होता, इको फ्रेंडली गणेश मूर्ती स्पर्धा. या स्पर्धेचा उद्देशच हा होता की विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी जागृती निर्माण करावी, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करता येऊ शकतो याचं भान त्यांच्यामध्ये निर्माण करावं आणि अर्थातच गणेशोत्सव पर्यावरणपूरक करतानाच सृजनशीलतेला त्यांच्या वाव मिळावं हा एक उद्देश होता. आणि आनंदाची बाब म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या सगळ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि बरेच असे गणेश मूर्ती बनवण्याचे व्हिडिओ आमच्यापर्यंत विद्यार्थ्यांचे पोहोचले होते आणि यातून काही विद्यार्थ्यांची निवड करत असताना सुद्धा परीक्षकांचा देखील बराच कस लागलेला दिसला आणि तरी सुद्धा त्यातील काही निवडक अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण सन्मानित करणार आहोत, त्यांचा सत्कार करणार आहोत आणि याचसाठी आपल्या मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. नमस्कार. तर आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेश कदमजी, सोबतच आपल्या सोबत आहेत टीव्ही नाईन मराठीच्या अँकर हेड निखिला मॅडम, सोबतच आहेत आपले टीव्ही नाईन मराठीचे बिझनेस हेड भूषण खोत आणि अर्थातच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जनसंपर्क अधिकारी संजय भुसकुटे सर. मी आपले टीव्ही नाईन मराठीचे बिझनेस हेड भूषण खोत यांना विनंती करेन की त्यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेश कदम यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. अँकर हेड निखिला मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी जनसंपर्क अधिकारी संजय भुसकुटे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जनसंपर्क अधिकारी संजय भुसकुटे सर. यानंतर या कार्यक्रमाची सगळी सूत्र मी संजय भुसकुटे सर यांच्याकडे सोपवते.
T V nine Marathi, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण वातावरणीय बदल विभाग म्हणजे एक चळवळीच्या माध्यमातून निर्माण केलेलं हे एक वेगळ्या पद्धतीचं गणेशोत्सवाच्या पर्यावरणपूरक अभियानाचं वेगळं रूप आपण पाहतोय. साने गुरुजी असं म्हणाले होते की करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयांचे. आता साने गुरुजी त्यावेळेस फक्त मनोरंजनापुरतं बोलले, पण आता मात्र वर्तमानातल्या पर्यावरणाची दखल घेण्याची गरज टीव्ही नाईन मराठीला निश्चित वाटली आणि त्याला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण वातावरणीय बदल विभाग यांनी साथ दिली. कारण आता जर का उत्सव पर्यावरणपूरक राहिले नाहीत तर ज्या मुलांचं मनोरंजन करण्याची संकल्पना मांडली होती त्यांच्यासमोर व्यथा मांडायची वेळ येईल आणि ती येऊ नये याकरता हा लोक शिक्षणाचा जागर या गणेशोत्सवाच्या स्पर्धेच्या माध्यमातून आपण करतोय आणि त्याला मोठं पाठबळ जर दिलं असेल तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे माननीय अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी आणि त्याचबरोबर टीव्ही नाईननी देखील मोठं पाठबळ याला दिलं. आणि निखिलाजी, ज्यांना आपण नेहमीच पाहतो की व्यक्तिगत जीवनामध्ये जरी त्या अँकर असल्या तरी त्यांचं समाजाशी वेगळं नातं आहे, कारण अनेक वर्षापासून पर्यावरणपूरक उत्सव व्हावेत म्हणून त्यांची तळमळ असते आणि त्यांना भूषण खोत यांची साथ असते. मी निखिलाजींना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या स्पर्धेविषयी बोलावं.
टीव्ही नाईन मराठी सुरू झालं तेव्हापासून म्हणजे दोन हजार नऊ पासून पर्यावरणपूरक गणेशोत्सव टीव्ही नाईन नेहमी साजरा करत असतो. त्याला खरं तर राज्य सरकारची जोड मिळाली आणि त्यानंतर हा कार्यक्रम जो आहे तो लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचला. दरवर्षी ज्यावेळेला आम्ही लोकांकडनं, मुलांकडनं जेव्हा असे व्हिडिओ वगैरे मागवतो त्याच्या आधीच आम्हाला कॉल यायला सुरुवात होतात की अशा काही स्पर्धा आहे का, यावर्षी असणार आहे ना, म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ. आणि बरीचशी मुलं म्हणजे अगदी खेड्यापाड्यातली जी मुलं आहेत ती सुद्धा यामध्ये सहभागी होत असतात. सिद्धेशजी पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत म्हणून मला त्यांना सांगायचंय की खूप मोठ्या प्रमाणात लोक याच्याशी जोडले जातात. म्हणजे दरवर्षी लोक आम्हाला फोन करून सांगतात की आम्ही पर्यावरणपूरक म्हणजे आम्ही शाडूची मूर्ती बसवतो, आम्ही स्वतः सगळं डेकोरेशन करतो, सगळा देखावा तयार करतो आणि मग त्याचे फोटो आणि हे सगळे ते आम्हाला ते पाठवत असतात. टीव्हीवर स्वतःला बघून त्यांना आनंद होतच असतो, मात्र त्यावरून आम्हाला कळतं की टीव्ही नाईन कुठपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि ह्या सगळ्या उपक्रमामध्ये खरं तर टीव्ही नाईन ज्यावेळेला सहभागी होतं त्यावेळेला आम्हालाही खूप छान वाटतं की आम्ही लोकांच्या म्हणजे सामाजिक कार्यामध्ये कुठेतरी सहभागी होतो. तर खूप धन्यवाद.
टीव्ही नाईनचा हा थेट संवाद जेव्हा असतो ना, तो संवाद जेव्हा मनामनाशी जुळतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण लोकांच्या मनामध्ये एक वेगळं परिवर्तनाचं स्फुल्लिंग चेतवत असतो. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे खरं तर या ठिकाणी अशा मोठ्या भरभक्कम पाठिंब्याचे की तुम्ही पुढे करत राहा, आम्ही आहोत, याकरता एक नवीन तरुण पिढी अशी तयार होते की राजकारणापलीकडे जे वेगवेगळे विषय आहेत ते विषय घेऊन आपण खऱ्या अर्थाने काम केलं पाहिजे. त्याला समाजकारण असं केवळ गुळगुळीत नाव न ठेवता पर्यावरणाबाबतीत काहीतरी आग्रही भूमिका घेऊन लोकाभिमुख पद्धतीने काहीतरी उभं राहील याकरता तळमळीनं काम करणारं एक उगवतं नेतृत्व आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष माननीय सिद्धेश कदम यांना विनंती की आपण याबद्दल दोन शब्द सांगावेत.
धन्यवाद भुसकुटेजी. सर्वप्रथम मी टी व्ही नाईन मराठीचं आणि त्याचबरोबर निखिलाजी आणि भूषणजीचं मी मनापासून अभिनंदन करतो. नक्कीच माझं पहिलं वर्ष आहे, पण ही जे आपण वर्षानुवर्ष जे आपण आपल्या तरुण पिढीला जे प्रोत्साहन देत आहे, मला वाटतं हे खरोखरच एक कौतुकास्पद आहे. पण त्याही पुढे जाऊन मी सांगेन की आपण फक्त गणेश उत्सव पर्यंत न थांबता मी बघत असतो आपल्या माध्यमातून आपण तीनशे पासष्ट दिवस ह्या ज्या योजना आहेत किंवा ह्या जे सूचना आहेत ह्या वारंवार चालू असतात. म्हणून खरोखरच टी व्ही नाईन मराठीचं मी मनापासून अभिनंदन करतो. पण हे करत असताना खरोखरच आज तरुण पिढी म्हणजे आज जी हे ते जे पारितोषिक आपण देण्यासाठी जे मुलं आलेली आहेत, खरोखरच त्यांना भेटून आनंद झालेला आहे.
माझी मुलगी ला-, पाच वर्षाची आहे आणि तिलाही एक प्रोत्साहन मिळतं. जेव्हा लहान मुलं जेव्हा स्वतःच्या हाताने बाप्पाची जेव्हा मूर्ती तयार करतात किंवा तो आगळा वेगळा त्यांच्यासाठी तो एक आनंद असतो. आणि त्याचबरोबर जेव्हा ते पूर्ण सजावट सुद्धा स्वतःच्या हाताने करतात, जणू काही काही असू द्या, म्हणजे साधं फूल लावू द्या असू द्या किंवा मग केळीची डाळ टाकू द्या, काही असू द्या, म्हणजे आंब्याची डाळ, तर तो आगळा वेगळा आनंद असतो. मग तो आनंद जेव्हा आपण लहान मुलांमध्ये पाहतो तर खरोखरच मनाला एक, अ, चांगलं वाटतं की आपण चांगल्या दृष्टीने कुठेतरी चांगलं काम करतोय. आणि नक्कीच मंडळाच्या अध्यक्षाच्या नात्याने बऱ्याचशा गोष्टी अशा अजून करायच्या आहेत की ज्या माध्यमातून आपण युवा पिढींना प्रोत्साहन देऊ. म्हणजे आज आपण म्हणतो आम्ही मिलेनियल्स आहोत, जेनझी जे आहेत, आणि आपण मला वाटतं आपण बेबी बूमर्स आहात. <laughs> तर जी पुढची पिढी आहे त्यांना नक्कीच आम्हाला प्रोत्साहन द्यायचं आहे, किंवा पुढच्या पिढीसाठीच आपण आज काम करतोय. आणि त्या पुढच्या पिढींना जे आपण ज्या काही चांगली गोष्टी अजून देऊ शकू, मला वाटतं त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्यासाठी गिफ्ट काही नसेल. Because baby बूमर्सनी जे अजूनपर्यंत डॅमेज केलेलं आहे त्याचं रिपेअर मिलेनियल्स करतायत, पण त्याचं, अ, जे भोगणं आहे हे, अ, जेनझीनी नाही भोगलं पाहिजे, त्याच्यासाठीच आम्ही परिश्रम करतोय. पण नक्कीच टी व्ही नाईन मराठीचं मी पुन्हा मनापासून अभिनंदन करेन की असेच आम्हाला साथ देत राहा. म्हणजे त्याच अनुषंगाने आमची जे काही कामं आहेत ते आम्ही जनतेपुढे ठेवू आणि जनतेचा जोपर्यंत सपोर्ट भेटणार नाही आणि आपल्यासारख्या माध्यमांचा सपोर्ट भेटणार नाही तोपर्यंत आमच्या ज्या काही योजना आहेत त्याचा आम्हाला जमिनीवर त्याचा प्रतिसाद भेटणार नाही. आणि पुन्हा एकदा आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सिद्धेश सर. आपण आता मला वाटतं या सगळ्या गोष्टींकडे पारितोषिक वितरण समारंभाकडे वळूया. तर इको फ्रेंडली गणेश मूर्ती स्पर्धा ही साधारणतः आपण चौथी ते सहावी आणि सातवी ते नववी अशा दोन गटात घेतली होती. खूप भरभरून प्रतिसाद मिळाला. म्हणजे प्रति प्रतिसाद म्हणण्यापेक्षा ओसंडून वाहते की नाही एखादा उत्साह, आणि मग त्याला थांबवायचं कसं असा प्रश्न टीव्ही नाईन समोर होता. आणि परीक्षकांची खरंच कसब त्या ठिकाणी होती की कशा पद्धतीने आपण परीक्षण करायचं. पण शेवटी निवड तर करावीच लागते, आवडीने निवडीने कशा पद्धतीने. तर प्रथमतः ज्यांना पारितोषिक मिळाली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करूया. पण ज्यांना मिळाली नसली तरी निराश व्हायचं कारण नाही, कारण अशा पद्धतीच्या स्पर्धा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि टीव्ही नाईनच्या माध्यमातून आम्ही कायमच भरवत राहणार आहोत. त्यामुळे संधी अनेक आहेत, कुठल्या तरी संधीचं नक्कीच सोनं होईल. यावेळेस मात्र ज्यांचं सोनं झालं त्यांना आपण विशेष पुरस्कारानं या ठिकाणी त्यांचा सन्मान करूया. इको फ्रेंडली गणेश मूर्ती स्पर्धा दोन हजार चोवीस, गट पहिला, इयत्ता चौथी ते सहावी. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण ही पारितोषिक प्रदान करावीत. तृतीय क्रमांक आहे स्वरा गणेश काळे, इयत्ता पाचवी. स्वरा गणेश काळे, महिलांनी बाजी मारलेली दिसते असं वाटतं यावेळेस. इयत्ता चौथी ते सहावीचा गट आहे, जो गट पहिला आहे. मान्यवर स्वराचं या ठिकाणी अभिनंदन करतायत, तिला ट्रॉफी आणि त्याचबरोबर प्रमाणपत्र देऊन.
द्वितीय क्रमांक आहे तनिष्का चेतन कुलये. हे पण पाचवी मधलीच विद्यार्थिनी आहे. तनिष्का, मनापासून अभिनंदन. मान्यवरांना विनंती त्यांनी या हे पारितोषिक वितरण करावं. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण तिला टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करूया सगळ्यांनी. द्वितीय क्रमांक तनिष्का चेतन कुलये. प्रथम क्रमांक आसवी खानविलकर, इयत्ता पाचवी. मी सिद्धेश कदम यांना विनंती करतो की त्यांनी निखिला आणि भूषण खोत यांच्या समेत हे पारितोषिक प्रदान करावं. मनस्वी खानविलकर, इयत्ता पाचवी, त्यांना ट्रॉफी आणि स्मृतिचिन्ह अर्थातच आणि प्रशस्ती पत्रक आपण त्यांना प्रदान करतोय. खूप खूप अभिनंदन मनस्वी. आणि यावर्षी आता दोन हजार पंचवीस चे गट पहिला इयत्ता चौथी ते सहावी, तृतीय क्रमांक आहे सानवी हंसराज रहांगडले. सानवी इयत्ता चौथीमध्ये आहे, Nagpur ची आहे ही मुलगी, Nagpur ची आहे. टीव्ही नाईनच्या या सगळ्या स्पर्धांमध्ये राज्यभरातल्या गडचिरोली पासून चंद्रपूर पासून ते अगदी महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकापर्यंत, म्हणजे कोकणातल्या अगदी सिंधुदुर्गपर्यंत सगळ्यांनी सहभाग घेतला होता. द्वितीय क्रमांक आहे आरुष रुपेश मांडवकर, इयत्ता चौथी. आरुष रुपेश मांडवकर, इयत्ता चौथी. म्हणजे ज्यावेळेस आम्ही चौथीला होतो तेव्हा आम्हाला खरंच काही समजत नव्हतं आणि आता हे तो मूर्ती बनवतायत. खूप जग पुढे चाललंय. द्वितीय क्रमांक आरुष, मनापासून अभिनंदन तुझं. प्रथम क्रमांक आहे वेदांत सतीश पुजारी. वेदांत हा रत्नागिरीचा मुलगा आहे, वेदांत सतीश पुजारी, इयत्ता चौथीमध्ये, आणि त्यांनी खूप मेहनतीने हा गणपती त्या ठिकाणी साकारला होता आणि आपण त्याचं या ठिकाणी सन्मान करतोय. वेदांत अभिनंदन. गट दुसरा इयत्ता सातवी ते नववी मध्ये तृतीय क्रमांक आहे स्पृहा निलेश काळे, इयत्ता सातवी. स्पृहा, अच्छा स्पृहा आता नाही आहे इथे उपस्थित. स्पृहा तो मनस्वी अभिनंदन. द्वितीय क्रमांक आहे साहिल सतीश घाडी, इयत्ता चौथी. साहिल सतीश घाडी. साहिल, मनापासून अभिनंदन. तू वेगळा प्रयोग करून या स्पर्धेत सहभागी झालास. असंच याच पद्धतीने स्पर्धेत सहभागी होत जा. प्रथम क्रमांक आहे प्रतीक्षा ब्रिजेश गुप्ता, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. निखिलाजी, सिद्धेश कदम सर आणि भूषणजी पारितोषिक देतात.
बरं, ही केवळ स्पर्धा नाही बरं का. या स्पर्धेच्या माध्यमातून जरी आपण पारितोषिक विजेत्यांना दिली असली तरी असं म्हणतो ना, लिटमस टेस्ट असते. जरी आपण दुधावरची साय चाखत असलो तरी पूर्ण दुधामध्ये देखील त्या अंशेष असतात आणि त्यातल्या वरच्या गोष्टीला जरी महत्त्व दिलं असलं तरी यांना पारितोषिक यासाठी मिळाली कारण इतर जण त्यामध्ये सहभागी झाले. जसं आमच्या वर्गामध्ये मला निबंध स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक मिळाला होता आणि पहिला दुसऱ्याला मिळाला होता, पण जेव्हा शाळेमध्ये असं जाहीर केलं की दुसरा क्रमांक माझ्या नावाने, पहिला अमुक अमुक, खूप टाळ्या पडल्या, पण बाकी लोकांना कुणालाच माहीत नव्हतं. स्पर्धेमध्ये फक्त आम्ही दोनच विद्यार्थी होतो. पण इथे असं नाही, इथे खूप खूप मोठ्या संख्येने सगळे सहभागी होतात, तर खूप चांगली गोष्ट आहे. आजच्या कार्यक्रमासाठी सिद्धेशजी कदम या ठिकाणी आपण आलात, खूप मनापासून आपले आभार व्यक्त करतो. निखिलाजी आपणही वेळ दिलात, भूषणजी आपणही वेळ दिलात आणि टी व्ही नाईन विशेषतः ज्यांनी आग्रही भूमिका घेतली, आपण ही जी चळवळ उभारताय त्यामध्ये आमचा खारीचा वाटा निश्चित राहील. पुन्हा भेटूया पुढल्या वर्षी अशा स्पर्धेच्या निमित्तानं वारंवार. तोपर्यंत स्वल्पविराम घेऊया आणि पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी मनापासून प्रयत्न करूया. आपण पाहत राहा टी व्ही nine Marathi.